नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मंडळी आज आम्ही आलेलो आहे फोर जी बुलेट सुपर नेपियरच्या स्टिक कटिंग करायला. तृप्तीचे पप्पा बराच वेळ झाले आलेले, मला घरून जरा काम बी मावरून यायचं होतं, दादूला झोपी लावून यायचं होतं. तृप्तीच्या पप्पांनी कोयत्याला धार पाहिली कशी लावून आणली टकाटक मध्ये. ते माझ्या पुढं अगो बाया दोन गंस तुडूनच आले यांचे मला युस्तवर. हे पाहि इथं मला मोजायला तू तुडून बिडून ठेवले, सावली त्याच्यावर म्हणून बरं आहे.
मग
काय म्हणता तृप्तीश पप्पा, मग कुठं जायचंय आपलं पार्सल? जरा आपल्या मंडळीला सांगा ना.
जय श्रीराम पब्लिक. तर आज आपले फोर जी बुलेट सुपर नेपियरचे पार्सल जे आहे ते एक जायचे तासगावला, तासगावला पाठवायचे पंधराशे डोळे, जळगावला पाठवायचे पाचशे डोळे आणि नांदेडला पाठवायचे दीड हजार डोळे. तीन ठिकाणी जाणार आहे आपलं पार्सल. आज बसलोय सकाळपासून तोडीत.
अरे वा,
आता आली, आता ही बेणं तोडणार, ते सॉरी बेणं मोजून पॅकिंग करणार.
मी मोजणार. मी एक गुणी आणली का ते घालून, आपण डबल पॅकिंग करतो ना गुणी, पॅकिंगसाठी डबल गुणी वापरतो. आता अजून दोन गोण्या एका ते घालायचे. मी आता ना एवढे गंज मोजून घेते बरं का मंडळी, म्हणजे कसं आहे आता या गंजावर जरा ऊन
पब्लिक कसं आहे माहिती का, पाठीमागे एक व्हिडिओ टाकला होता असाच, मी बेणं तोडीत होतो आणि ती व्हिडिओ काढीत होती, तर काही जणांच्या कमेंट आल्या, वा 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 नव नवरा काम करीतोय आणि बायको व्हिडिओ काढीत ती.
क्या जोडी आहे.
तर विषय असा आहे बरं, मी काम करीत असताना ती कॅमेरा धरीन आणि ती काम करीत असताना मी कॅमेरा धरीन, मग कॅमेरा धरीन कोण वेगळं?
काही जणांचं म्हणणं आहे तुम्ही ट्रायपॉड मध्ये लावा, पण कॅमेरा ट्रायपॉड मध्ये बस ठेवल्यावर उन्हाने लय गरम होतो ना, परत मग तो सावलीला ठेवावा लागतो,
आ ट्रायपॉड म्हटलं त्या तिकडे ठेवायचा आणि इकडे व्हिडिओ काढायचा, कसं खेळ जाणार, असा विषय आहे ना. मग कसं आहे, आता आपण सकाळपासून बेणं तोडीतोय, ती आमच्यात कसं राहतं, मी बेणं वाढणार बेणं वाढणार, ती मोजून गोण्यांमध्ये भरणार, पॅकिंग करणार.
त्याच्यामुळं
मोजायचं पण काम काय सोपं नाही, नुसतं भरायचे नेणे करायचे, ते गोणीमध्ये रचून लावायचे, रचून भरायचे. चार दिवस जरी पार्सल पॅकिंगमध्ये राहिलं गेलं तरी ते पार्सल हलून डुलून ते डोळे हे नाही झाले पाहिजे त्याला, कारण पॅकिंगमध्ये कोंब फुटा त्या, आणि ते जर आपण कसे नसे जर गोणीमध्ये वतले तर ते कोंब नंतर मोडून जाते.
खराब नाही होत.
पण आपण जर रचून जर भरेल असलं तर ते व्यवस्थितरित्या ते कोंब असं निघतो, सरळ राहतो, कोंब मोडत नाही शेतकऱ्यापर्यंत पोहोच पोहोचेपर्यंत.
चला आता मी तेवढं उन्हातलं बेन आहे ना मोजून घेते, कारण त्याला यायला लागलंय ऊन. आता इथं अजून सावली ते ते कसं सुकून जाईन नाही तर.
तर तर असं काही नाही मंडळी, मी काम करीत राहतो ती व्हिडिओ काढीत राहते, असं काही नाही. आम्ही दोघं मिळून जुळून करीतो आणि मिळून जुळून आम्ही गिन्नीचं बेणं विकून चार वर्षामध्ये काय केलं ग, हा दोन एकर शेतीवरती.
मिळून जुळून काम चालत आमचं, घर बांधलं. तसं आम्हाला पाण्याचा प्रॉब्लेम जास्त होऊ राहिला आता, म्हणजे म्हणून, नाहीतर खरंच जसं जून पासून तर डिसेंबर पर्यंत जसं पाण्याची हे राहते ना पावसाळ्यामध्ये, तशीच जर ते पाणी त्याच्या थोड्या निम्म्या प्रमाणात जरी उन्हाळ्यामध्ये टिकलं तर जनावरांचं पण चांगल्या प्रकारे भागत.
उगाच आम्हाला उन्हाळ्यात पाणी राहत नाही म्हणून.
आता इथून पुढे ना पाण्याला आवक जी पाण्याची ती कमी होऊन जाते, विहिरीचं पाणी कमी पडून जातं. यातलं दहा गुंठे जगवणं पण लई नाके नवी ती.
प्यायला पाणी काढलं का तेवढं त्याच्यामध्ये याच्यावर ड्रीप वगैरे चालावं लागतं. त्याच्यातूनच आता पाहू आता कसं जगावता येईल. आता केनियन जम्बोची नवीन ला लागवड केलेली दहा गुंठ्याची, त्याचीच आम्हाला धास्ती आता ते कसं जगन कसं नाही. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये आम्ही मेथीचं आणि धन्याचं आंतरपीक घेतलंय. म्हणलं सव्वा महिना तर पाणी टिकणार एवढी गॅरंटी आहे आपल्याला. तृप्तीश पप्पा म्हणत होते नको डेअरिंग करायला, पण मग नंतर त्यांना म्हणलं चला जे होईन ते होईन, लागवड तर करू. कारण असं पण परत जून महिन्यामध्ये लागवड करायला बेणं एवढं अवेलेबल राहणार नाही विक्रीसाठी पण, कारण जूनमध्ये कसं नवीन शेतीमध्ये आपण कसं पीक वगैरे पेरतो तर त्यामुळे बेण्याला जास्त प्रमाणामध्ये गिऱ्हाईक असतं. आणि आत्ता जर आम्ही लागवड केली तरच ते बेणं आम्हाला जूनमध्ये विक्रीसाठी ते अवेलेबल होणार आहे. तर त्याच्यामुळे त्यांना म्हणलं जसं येईन तसं, आणि जरी नाही विक्रीसाठी अवेलेबल झालं आपला दहा गुंठ्याचा प्लॉट तयार होऊन जाईल. कसा का ना गुडघ्या मांड्या एवढा जरी तो आला तर पाऊस झाल्यावर तो का कटिंग करून टाकू, परत नव्याने फुटन, म्हणजे नंतरची कापणी महिनाभरामध्ये येऊन जाईल दीड महिन्यामध्ये. असा आमचा प्रयोग चालू आता. आता बघू, वावर बिवर जरा ओलून ठेवलंय सकाळीच.
तसं आहे ना मंडळी, ते केनियन जम्बो नेपियर लावायचं का आमच्या डोक्यामध्ये नव्हतं, पण आजकाल काय झालंय शेतकऱ्यांना काहीतरी नवीन पाहिजे, जे मार्केटमध्ये नवीन नवीन आलं ना तेच पाहिजे शेतकऱ्यांना.
जे मार्केटमध्ये नवीन आलं तेच बियाणं त्यांना पाहिजे असतं.
आणि आमच्या हिशोबानं हे four G bullet super Napier एक नंबर गवत आहे, एक नंबर. आम्हाला नाही
आमच्या वावरामध्ये सगळ्यात जास्त नेपियरची लागवड four G bullet super नेपियरची.
हा ते काहीला पुरत नाही आम्हाला फार, म्हणजे बियाणं पाठवायला. पण आता काय आम्ही पहिले स्टार्टिंगला फाय जी आम्हाला चुकीचं वाटलं, त्याच्यामुळे आम्ही फाय जी लावलं नव्हतं. दोन वर्ष आम्ही फाय जी लावलं नाही, पण सारखे आम्हाला आहे का म्हणजे महिन्यातून तीस चाळीस फोन राहत्या फाय जीसाठी. बरं ते काहींचं उतरतही नाही ते फाय जी दुसरीकडून घेतलेलं, तर तरी अहो तुम्ही फाय जी लावाच, अहो तुम्ही फाय जी लावाच आणि बियाणंच विका बियाणंच विका. लावलंय दाखव का फाय जी आपलं, चार महिने झाले केवढले.
हे बा केनियन जम्बो आणि हे आपण एका मागे एकच लावलं होतं का हो?
हा
केनियन जम्बोची सरी लावली आणि मग आम्ही अमेरिकन फाय जी लावलं होतं.
नाही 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 केनियन जम्बोची नंतर लावेल आपण.
त्याच्यानंतर केनियन जम्बोची लावलेली अमेरिकन फाय जीची लावल्यावर. हे पा अमेरिकन फाय जी बा केवढं आहे आणि केनियन जम्बोची आपण लागवड करायला आपलं बियाणं बी तयार झालेलं आहे सध्या. आणि हे पा फाय जीचं बियाणं पा केवढं आहे. ते काय होतं बरं का मंडळी, आपण जर शेतकऱ्यांना सांगितलं ना की दादा हे नका लावू, फोर जी बुलेटच बेस्ट आहे, तर शेतकरी बंधूंना असं वाटतं की नाही नाही यांच्याकडं फोर जी बुलेटचे जास्त प्लॉट आहेत आणि त्याच्यामुळे हे फोर जी बुलेटचं बियाणं यांच्याकडे जास्त आहे, त्याच्यामुळे हे आम्हाला फोर जी बुलेट सजेस्ट करतात. तर तसं काही नाही, फोर जी बुलेट हे नेपियरमध्ये सगळ्यात फास्ट येणारं, बिना काट्याचं आणि जनावरांनी आवडीने खाणारं गिन्नी आहे. हे नेपियर जे आहे हे सगळ्यात फास्ट कटिंगला येतं आणि कुठल्याही वातावरणात त्याला काटे कूस येत नाही, आपल्याला पण त्याची काही इजा होत नाही. त्याच्यामुळं आम्ही पण स्वतः पण शेतामध्ये गायांना चाऱ्यासाठी तेच लावतो आणि शक्यतो जे नवीन शेतकरी बेणं लावणार आहेत नेपियरचं तर त्यांना पण आम्ही फोर जी बुलेटच सजेस्ट करतो, कारण त्याला जास्त वेळ आपल्याला वाट बघावी लागत नाही. पहिली कटिंग त्याची तीन साडेतीन महिन्यात येते आणि नंतरच्या कटिंग त्याच्या दीड दोन महिन्यात येऊनच जातात, त्याच्यामुळे चाऱ्याची अडचण येत नाही जर फोर जी बुलेट सुपर नेपियरचं बेणं लावलं तर.
आणि आता काही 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 जण काय म्हणतील मग केनियन जम्बोला कमून असं म्हणते, तर केनियन जम्बोचं कसं आहे माहिती आहे का, केनियन जम्बोला एवढे महामोर काटे एवढे महामोर काटे, ते हजार डोळे तोडले मी बेणं लावायला, अरा रा रा सारे माय अंगो काटे झाले होते काटे.
तो ड्रेस डायरेक्ट बाजूला ठेवेल.
नाही ना हाच होता काही नको, दुसरा आहे का तो बाजूला ठेवले डायरेक्ट.
नाही नाही दुसरा आहे, आकाश कलरचा शर्ट आहे.
हा त्याच्यामुळे ते केनियन जम्बो पण काय आता नाही लावलं तर लोक म्हणतात पाहिजे तुमच्याकडे बियाणं नाही म्हणून आम हा नो गॅरंटी नो वॉरंटी, कुठल्याही प्रकारची माहिती सांगू न सांगता बियाणं विकून टाकायचं, योग्य रेटने विकायचं, काही नाही.
तुमच्याकडे बियाणं नाहीये, तुमच्याकडे नाहीये, त्याच्यामुळे तुम्ही वाईट म्हणता त्याला. त्याच्यापेक्षा ज्याला पाहिजे त्याला आपण अवेलेबल करू.
आता हे फोर जी बुलेटला काही काही जण काय म्हणत्या फोर जी बुलेट पण बरोबर नाही आहे. पण आता मला एक गोष्ट सांगा, जर आपण जर बाजारात गेलो, बाजारात एखाद्या व्यापाऱ्याने सांगितलं आपल्याला बघ ही गाय वीस पंचवीस लिटर दूध देते, तर मला एक गोष्ट सांगा, आपण घरी आणल्यानंतर म्हणजे व्यापाऱ्याने आपल्याला सांगितलेलं आहे गायची गॅरंटी आहे वीस पंचवीस लिटर दुधाची, गाय आपण घरी आणली, घरी बांधली, माझ्या हिशोबाना मेथी घास जो घास राहतो आपला तो आणि मक्का हे दोन चारे सोडून उत्कृष्ट चारा कोणताही नाही आहे माझ्या हिशोबान तरी. मी पण गिन्नी त्याच्यासमोर फेल आहे म्हणतो. आता ते दोन चारे जर आपण गायांना घातले सकाळ संध्याकाळ, त्या पंचवीस लिटर गॅरंटी दिलेल्या गाईला सकाळ संध्याकाळ म्हणजे मेथी घास आणि मक्का, मला खऱ्यानं सांगा ती गाय पंचवीस लिटर दूध देणार आहे का? तिला आपल्याला हे घालावं लागणार काय खाद्य, कांडी खाद्य म्हणा, जे मकाचं काय असन नसन तिचा आहार घावा घालावाच लागतं का खाद्य.
खाद्य सप्लिमेंट हे घालावंच लागत गायांना.
आपले नव्याण्णव टक्के शेतकरी काय करत्या माहिती आहे का, नेपियर लावलं, नेपियर लावायचं आणि नेपियरला जायचं दुकानात आणि हिरेची गोण आणायची आणि टाकून द्यायची.
भर पाणी मार युरिया.
भर पाणी मार युरिया, भर पाणी मार युरिया, एवढंच. फक्त युरियाना पटकन मोठं होतंय आणि लवकर चारा येतोय. नंतरून आपल्या गोठ्यामध्ये बहुतेक आडी अडचणी येऊन जात्या. मग त्यावेळेस आपण दोष कोणाला देतो? आपल्याला दोष देत नाही, त्या युरियाला दोष देत नाही. आपण काय करतो, ते नेपियरला दोष देतो का गिन्नी गिन्नीमुळे असे असे प्रॉब्लेम आले.
आपण गिन्नी
माझं एकच म्हणणं आहे प्रत्येक शेतकऱ्याला, एकदा एकदा त्या चाऱ्याकडं म्हणजे उत्कृष्ट चारा म्हणून पहा एकदा, आणि त्याच्याकडे उत्कृष्ट क्वालिटीचा चारा म्हणून बघितल्यानंतर जसं आपण कुठल्याही फळबागेला जसं मेहनत करतो त्या पद्धतीने एकदा मेहनत करून बघा तुम्हाला काय बेनिफिट भेटते. या म्हणजे मेहनत म्हणजे काय करायची, प्रत्येक कटिंगला म्हणजे युरिया हा डोक्याच्या बाहेर काढायचा आहे. पहिली गोष्ट, युरिया कधीच टाकायचा नाही. युरिया फक्त नवीन लागवड केल्यानंतर पंधरा दिवसानंतर पहिली लागवड आहे आपली, तेव्हा पिकअप घ्यायला थोडासा टाकायचा आहे. आणि त्याच्यानंतर <clears throat> दर प्रत्येक कटिंगला तुम्ही पंधरा पंधरा टाका, तुम्ही दहा सव्वीस सव्वीस टाका, एन पी के कुठलंही खत टाका, लवकर लागू होणारं टाका, लेट लागू होणारं टाका, काहीच अडचण नाही. आणि प्रत्येक दोन कटिंग झाल्यानंतर त्याला कुजलेलं शेणखत टाका, जेणेकरून आपल्या जमिनीचा पोत बिघडणार नाही. जमिनीचा पोत बिघडला नाही तर आपल्या नेपियरमध्ये सुद्धा घटक टिकून राहतील. अशा प्रकारे जर काळजी घेतली सुपर नेपियर लावून तर खरंच आडी अडचणी आपल्या गोठ्यामध्ये येणार नाही. माझ्या स्वतःच्या गाया फक्त नेपियरवरती, आत मुरघासही नेपियरचा आहे आणि चाराही नेपियरचा आहे, कारण माझ्या कशी ती दोनच एकर आहे, जादा नाही आहे.
मुरघास त्यांना नेपियरचाच आहे आणि हिरवा चारा त्यांना नेपियरचाच आहे आणि सगळं आमचं नेपियरच आहे.
आणि आमचं सगळं नेपियरच आहे आणि आम्हाला नेपियरचं बियाणं विकतो. जे हे शेंडे राहत्या, हे शेंडे हे शेंडे आमचे गायांना जात्या, शेंडे राहत्या म्हणजे कधी बियाणं विकल्या नाही गेलं ते न मग ते गायांना घालायचं. नेपियर सोडून माझ्याकडे दुसरा कोणताच चारा नाही. सुकलेलं नेपियर, वल्ल नेपियर, पण गोठ्यामध्ये पर डे पन्नास ग्रॅम मिनरल मिक्सचर गाईला आपलं कंटिन्यू आहे.
आणि दुधाच्या गायांना कांडी खाद्य.
जरी आणि कांडी खाद्य पर लिटरला तीनशे ग्रॅम प्रमाणे खाद्य फिक्स आहे आपलं मोजून मापून, आणि मिनरल मिक्सचर. त्याच्यामुळं तर आपल्याला अडी अडचण अजून आलेली नाही आहे आणि कधी येऊन बघू शकत्या.
आम्ही युरियाचा वापर नेपियरला म्हणजे करीतच नाही, शक्यतो युरिया हा मारतच नाही. आणि आमचा महत्वाचा मुद्दाच असा आहे की नेपियर जे आहे त्याला क्रॉस जो आहे तो मकाचा आणि ऊसाचा असतो मंडळी. ज्यावेळेस आपण बघा आता जे शेतकरी बंधू ऊसाची ऊस पीक करत असतील, जे ऊसाची लागवड करत असतील त्यांना अनुभव असेल, ज्यावेळेस तुम्ही ऊसाचं पहिली कटिंग होऊन जाते आणि खोडवा धरता, तर खोडवा धरताना आपण काय करतो, त्याला खत भरणी करतो, त्याला खांडणी देतो, त्याला आपण सगळे खतं भरतो, भरपूर आपण त्याची मशागत करून घेतो. का बरं? कारण आपल्याला माहिती आहे की ऊसामुळे जमिनीतील जो पोत आहे तो सगळा ऊसाने पूर्ण त्यातलं खाद्य जे आहे ते खाल्लेलं आहे, खत वगैरे, तर आपल्याला परत त्याला खत भरणी करणं गरजेचं आहे.
आणि
तसंच आपण जर मका जर लावली तर मकाचं पीक काढल्यानंतर पण आपण व्यवस्थित रोटा मारून शेणखत टाकून पिकाची मशागत करून घेतो शेताची पुढचं पीक लावण्याआधी. का बरं? तर मकामुळं वावर जे आहे ते उतरतं, मकाने सगळं अन्न त्यातलं शोषून घेतलेलं असतं. तर मका आणि ऊस या दोन गोष्टीचा क्रॉस केल्याशिवाय कुठलंच नेपियर बनत नाही. प्रत्येक नेपियरला क्रॉस हा मकाचा आणि ऊसाचा असतो. जर आपण ऊस आणि मकाच्या शेताची इतकी मशागत करतो तर आपण नेपियरच्या शेताची किती मशागत केली पाहिजे. नाही आपल्याला जर कटिंगला शक्य होत दोन ते तीन कटिंगला तरी आपण नेपियरच्या शेताची मशागत केली पाहिजे. त्याला शेणखत हे कंटिन्यू आपण घातलं पाहिजे दोन ते तीन कटिंगला.
आणि आणखीन एक गोष्ट अशी मंडळी, बहुतेक शेतकऱ्यांना काय वाटतं माहिती का, दोन फुटाच्या सरीत लावलं किंवा तीन फुटाच्या सरीत लावलं म्हणजे उत्पन्न जादा निघन. उत्पन्न जर नेपियर गवतामध्ये तुम्हाला जास्त काढायचं असेल तर कमीत कमी साडेतीन फुटाची सरी पाहिजे आणि जास्तीत जास्त पाच फुटाची सरी पाहिजे. आणि डोळा जो आहे हा दोन दोन फुटावरती एक एक डोळा लावला पाहिजे. बघा मग उत्पन्न कसं निघतं सेकंड कटिंगपासून. पहिल्या कटिंगला शंभर टक्के उत्पन्न कमी भेटणार आहे, पण नंतरच्या कटिंगपासून जाड काडी तयार होणार आहे आणि उत्पन्न पण चांगलं भेटणार आहे आणि जनावरं पण आवडीने खाणार आहे. जनावरं आवडीने कधी खाणार आहे, जेव्हा ह्या काड्या हे ताटं जाड राहतील ना, असे ताटं असे ताटं जाड, तेव्हा जनावर आवडीने खातात, कारण भ भरदार राहतं, रसदार राहतं. आणि आपल्याला जनावरांना कापून घालताना हे कमीत कमी म्हणजे दहा ते बारा फुटातच कापून घालायचं, नाही तर मग याची हाईट आहे वीस फुटापर्यंत. मग आता वीस फूट वीस फूट केल्यानंतर मोकार चारा होईन.
जाऊन द्या वीस बोट.
अहो तो मोकार चारा म्हणते बांबू तयार होतील त्याची. दहा ते बारा फुटामध्ये एकदम आवडीनं जनावरं खातात, जनावरांना खायला अडचण येत नाही आणि आपल्याला पण जनावरांच्या तब्येतीमध्ये सुधारणा दिसती. त्याच्या धपल्या झाल्यावरती जनावरांच्या होती ना धपल्या मग. <laughs>
चला आता लय गप्पा झाल्या, घेऊ बेणं मोजून आता, कारण कसं आहे ऊन व्हायला लागलेलं आहे मंडळी. चला मंडळी बाय बाय. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. बाय बाय मंडळी, बाय करा हो.
Bye bye.